आणि उद्या 1 एप्रिल आहे आणि दरवर्षीच्या 1 एप्रिलला नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. या आर्थिक वर्षामध्ये नेमके काय महत्त्वाचे बदल होणार आहेत उद्यापासून, त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1 एप्रिलपासून कर रचनेमध्ये बदल होणार आहेत. नव्या कर प्रणालीनुसार 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होईल. 12 लाख 75 हजारांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न 1 एप्रिलपासून करमुक्त होणार आहे. मोबाईल नंबरशी जोडलेली यूपीआय खाती दीर्घकाळ बंद असल्याचं बँक रेकॉर्डमधून काढण्यात येणार आहे. तुमचा फोन नंबर यूपीआय ॲपशी जोडला असेल आणि बराच वेळ वापरला नसेल तर त्याची सेवा सुद्धा बंद होऊ शकते, खंडित होऊ शकते. एसबीआय आणि पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांना खात्यामध्ये ठराविक शिल्लक रक्कम ठेवणं बंधनकारक असेल, नाहीतर दंडात्मक कारवाई होणार आहे. क्रेडिट कार्डच्या नियमामध्ये बदल होणार आहेत. बक्षिसं आणि सुविधांवर सुद्धा परिणामाची शक्यता वर्तवली जाते. टोल नाक्यांवर फास्टॅग बंधनकारक असेल, अन्यथा दुप्पट टोल आकारणी होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेससह राज्यभरातील रस्त्यांवरील प्रवास सुद्धा महागणार आहे. टोलच्या दरांमध्ये राज्यामध्ये 3 टक्क्यांनी वाढ होणार असल्याची माहिती आहे. एलपीजी सिलिंडर, सीएनजी आणि पीएनजीच्या किमतींमध्ये सुद्धा बदलांची शक्यता वर्तवली जाते.